घोंगडे वस्तीतील भाजी मार्केट, शाकंभरी देवी व हनुमान मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध दारू, शिंदी, मटका, जुगार अड्डे जोरात सुरू झाले आहेत. दारुड्यांचा या भागातील नागरिकांना त्रास होत असून यामुळे चोऱ्यांचे प्रमाण वाढून महिला, तरुणी, ज्येष्ठ नागरिकांना जगणे मुश्किल झाले आहे. याच परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने या परिसराचा श्वास गुदमरत आहे, अशी तक्रार या भागातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता जनसेवक सुरेश अण्णा पाटील यांच्या जनसंवाद कार्यक्रमामध्ये केली. घोंगडे वस्ती भाजी मंडई परिसरात घोंगडे यांच्या मालकीची मोठ्या प्रमाणात मोकळी जागा आहे. त्या जागेवर या भागातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहेत. त्या नागरिकांकडून घोंगडे यांनी स्वतः अवैधरित्या भाडे वसूल करतात. वास्तविक पाहता ही जागा ओपन स्पेस असल्यामुळे भाडे घेण्याचा अधिकार घोंगडे यांना नाही, तर तो अधिकार महानगरपालिकेचा आहे. तरीही घोंगडे यांनी आपल्या मुनिमांकडून बळजबरीने भाडे वसूल करत आहेत. त्या मोबदल्यात तिथल्या रहिवाशांना कोणत्याच प्रकारच्या सोयीसुविधा दिल्या जात नाहीत. यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणी, समस्यांबरोबरच आरोग्याच्या प्रश्नांना तोंड द्यावे लागत आहे. घोंगडे यांचे मुनीम स्वतः या परिसरात नागरिकांना अतिक्रमण करण्यास लावून त्याचे भाडे स्वतः वसूल करत आहेत. अघोषित भाजी मंडई असली तरीही तिथे स्थानिक व्यापाऱ्यांबरोबरच बाहेरचे शेतकरी भाजीपाला विक्रीसाठी येतात. त्यांच्याकडून घोंगडे व त्यांचे मुनीम प्रति व्यापारी आणि शेतकऱ्याकडून दहा रुपये वसूल करतात. ही वसुली रोज केली जाते. वास्तविक पाहता या भाजी मंडईची स्वच्छता महानगरपालिका करत असल्यामुळे पैशाची आकारणी करण्याचा अधिकार महानगरपालिकेचा आहे. तरीही दादागिरी करून जागेचे मालक व त्यांचे मुनीम पैसे वसुली करत आहेत. महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशाप्रमाणे यापूर्वी शहरासह या भागातील सार्वजनिक नळ शासनाच्या आदेशाप्रमाणे बंद करण्यात आले. हे नळ बंद करताना गरज असल्यास त्या भागात कॉन्ट्रीब्युशन पद्धतीने नळ द्या असे महापालिकेच्या आयुक्तांनी सूचित केले होते. मात्र या भागात नागरिकांची मागणी असून सुद्धा कॉन्ट्रीब्युशन पद्धतीने नळ कनेक्शन दिले जात नाही. यामुळे नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. भाजी मंडईसह या परिसरातील मोकळ्या असलेल्या जागेवर प्रधानमंत्री आवास योजना, बागबगीचा, क्रीडांगण, वॉकिंग ट्रॅक, गरीब गरजवंत निराधारांसाठी घरकुल योजना, शॉपिंग सेंटर, भाजी विकणाऱ्यांसाठी ओटे या बाबी कराव्यात अशा मागण्या जनसंवादमध्ये या परिसरातील नागरिकांनी केल्या. घोंगडे वस्ती भाजी मार्केटच्या काही परिसरात साफसफाई, स्वच्छता केली जात नाही. अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. स्वच्छतागृहे, इतर मूलभूत सोयीसुविधा नाहीत. ही कामे करा, अन्यथा प्रशासक राज्याला वठणीवर आणण्यासाठी आम्ही महानगरपालिकेच्या आवारात ठिय्या मांडू असा इशारा या भागातील नागरिकांनी दिला. यावेळी शाकंभरी देवी मंदिराचे ट्रस्टी माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, ट्रस्टी मल्लय्या मारता, चंद्रकांत पासकंटी, परशुराम संदुपटला, किसन घोडके, सायण्णा गालपल्ली, अंबादास नडीमेटला, संदीप महाले, रवी गड्डम, राजण्णा सिद्राल, नागेश दुर्गम, युवा नेते बिपिन भैया पाटील, सुरेश तवटी, श्रीनिवास चिम्मन, लिंगप्पा बाडत, मुन्ना चिकन बेंद्रेकर, सैफन हुंडेकरी, शंकर चन्मल, पैगंबर तांबोळी, महेश शिंदे, प्रवीण कॅरमकोंडा, ॲडव्होकेट कोटा, प्रभाकर बिच्चल हलसगी, राहुल तंटक, लक्ष्मण माळी, प्रवीण डोळे, विजय कोळी, काशीनाथ कोरे यांच्यासह या परिसरातील व्यापारी, उद्योजक, नागरिक, महिला भगिनी तसेच तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौकशी चालू केलेलं आहे. इथं अनेक लोकांचे घर बांधत असताना त्यांनी खरेदी नसल्यामुळं आता प्रभाकर कुडे यांची मुलगी यांचं घर पाडायला बघितलं आहे. आता इथे एक आजीबाई आहे, त्यांचं एक घर पाडायला बघायला लागले. त्याच्याकडनं तरी या ठिकाणी काय तर करून आपले लोक खरेदी केलं पाहिजे. खरेदी सर्व जागेवर त्यांनी द्यायला लागल्या, ओपनच्या जागेवर द्यायला लागलं आहे, अनेक ठिकाणी आरक्षण असलेल्या जागेवर त्यांनी खरेदी द्यायला लागलं आहे, परंतु ते खरेदी तसं करता येत नसतंय. आमचे लोक थोडं गरीब आहेत, घाबरतात. आणि आतापर्यंत आता मी सर माझ्याशी बोलताना मी चर्चा केलो की सर आहे बाजूला आमचं मारता काकाचा मुलगा आहे, आमचा बंधू. कारण सर आणि मारता काका यांनी न्यायानं बोलणारे लोक होते, कोणावर अन्याय वगैरे करू देत नव्हते. परंतु त्या घोंगडे मालकाचा असल्यामुळे त्यांनी कधी काय बोलले मला माहित नाही. आता सरांशी बोलता बोलता मी अनेक प्रश्न उपस्थित केलो, पण मला म्हणायचं आहे की बाबा काय आमचं महानगरपालिकेचं आहे, ऍक्च्युली घोंगडे मालकाचं जर असेल तरी पण हे ओपन प्लेसचं जागा आहे. ओपन प्लेसच्या जागेवर आपण मंदिर बांधू शकतो किंवा आपले मैदान, क्रीडांगण, दवाखाना, विविध भाजी मार्केटसह या ठिकाणी मार्केट असल्यामुळं त्याचा भाडा घोंगडे मालकाला देतो. आता सर बसले, खरं तर घोंगडे मालक घेतलं पाहिजे का, खरं तर ते महापालिका घेतलं पाहिजे. महापालिका घेतलं पाहिजे असं असेल तर ते प्रत्येकांना जागा वाटप करून रस्त्यावर न बसता साईडला त्यांना जागा करून दिलं पाहिजे, त्यांना कटडा बांधून दिला पाहिजे, कट्टा बसायला. असे विविध प्रश्न आहेत. पण याकडे मी असं म्हणू नये की माझं लक्ष नव्हतं, मी आता दुसऱ्यांदा इथे नगरसेवक आहे, परंतु आता जे काही नगरसेवक होते त्यावेळी घोंगडे मालकाचं इथं चालतं असं माझं मत आहे. सर सर म्हणजे अण्णा आमचं दादागिरी करावं सुरू केलंय का? दादागिरी काय करणार नाही, मी आता लग्न आहे. परंतु ज्यांनी कोणी दादागिरी जर करत असेल तर त्याला दादागिरीची भाषा वापरली पाहिजे. मी आता सरांशी बोलताना म्हणलो, सर म्हणजे तू माझा विद्यार्थी होऊ शकत नाही.
एवढंसं होऊ शकत नाही, तसं झालं पाहिजे. जिथं पोलीस स्टेशनमध्ये आमच्या महिलांना अत्याचार अन्याय होत असेल, पोलीस जर ऐकत असेल त्या ठिकाणी ते बोलायला लागत आहे, नाही बोललं तर चालत नाही. त्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी काम करत असताना आता मी शेवटी नंतर बोलणार आहे, कारण आता पूजा आठ वाजता आणि मला विनंती करायचं आहे, मी घाणीचं साम्राज्य आहे, त्या ठिकाणी कचरा उचलते का नाही, त्या ठिकाणी जागरूक साफसफाई स्वच्छता घटनाखाली येते का नाही, लाईट चालू आहेत का बंद आहेत, पाणी व्यवस्थित प्रेशर येतं का येत नाही, पुढं भविष्यात पाण्याचा त्रास होणार आहे, असा अनेक समस्या आणि शासकीय योजना नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही योजना काढल्या, विश्वकर्मा योजना, मुद्रा लोन किंवा आयुष्यमान भारत योजना, अशा अनेक योजना आहेत. त्या योजनेचं आपल्या गरिबांना या ठिकाणी मदत व्हावं त्यासाठी आपण जनसेवक आपल्या दारी असं म्हणून एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मला भाजी मार्केटमध्ये एवढंच सांगायचं आहे, गाडीचं साम्राज्य तर असतेच, सर्व कामं होत असतात, परंतु आता मी सरांना या ठिकाणी आमदार असं बोलवलेलं आहे. सर गेल्या एकोणीसशे ब्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव पासून राजकारणात आहेत. हे घोंगडे वस्ती भाजी मार्केट त्याला जसं तसं उत्तर देऊ, फक्त तुमचा आशीर्वाद प्रेम आमच्या पाठीशी असलं पाहिजे आणि कुणीही घाबरू नका, बिनधास्त सांगा काय सांगायचं. मी त्याबद्दल तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करतो. सर मी या ठिकाणी बोलतील असं विनंती करतो आणि आपण बोलावं असं कळकळीची विनंती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.